मी 3 महिन्याचा असताना मला पंढरपूर येथील नवरंगी अनाथालयामधून गणपत रामचंद्र देवकर आणि मैनाबाई देवकर नावाचे गृहस्थ यांनी मला दत्तक घेतलं. जीवन मित्र प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून काम करून जवळजवळ 7 करोड रुपये मी 12 वर्षामध्ये जमा केले. यावर्षी अजून एक महत्त्वाचा विषय सांगायचं राहिलं, यावर्षी आम्ही येरवडा जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्या मुलांना देखील आम्ही ॲडमिशन दिलं आहे. आम्ही त्या 27 मुलांना आम्ही मोफत शिक्षण देतो आहे आज. मी विनायक गणपत रामचंद्र देवकर, मी विश्रांतवाडी येथे राहतो. मी 3 महिन्याचा असताना मला पंढरपूर येथील नवरंगी अनाथालयामधून गणपत रामचंद्र देवकर आणि मैनाबाई देवकर नावाचे गृहस्थ यांनी मला दत्तक घेतलं आणि विश्रांतवाडी येथे आणलं. आणि त्यांनी मला इंग्लिश मिडियम शाळामध्ये त्या काळामध्ये टाकलं. त्यांनी त्या काळामध्ये आमच्या समाजामधील मुलं marathi शाळेमध्ये देखील जात नव्हते. आणि मी 10वीत असताना ते दोघं एक्सपायर झाले आणि त्याच वर्षी माझं एप्रिल महिन्यामध्ये लग्न झालं. फेब्रुवारीमध्ये माझे वडील एक्सपायर झाले. 10वीमध्ये मी मार्चमध्ये मी 10वीचा एक्झाम दिलं आणि जून महिन्यामध्ये मी 10वी नापास झालो. मी 10वी नापास होतो आणि नोकरी कुठंच मिळत नव्हती. लग्न झाल्यामुळे मला काम करणं फार महत्त्वाचं होतं माझ्यासाठी, म्हणून मी लॉटरी सेंटर सुरू केली. लॉटरी विकायचं सुरू केलं. 1-1.5 वर्ष मी लॉटरी विकलं. त्याच्यानंतर मी हॉटेलमध्ये वेटरचं काम केलं आणि काही महिन्यानंतर मग मी MIDCमध्ये ज्वाला इंडस्ट्रीजमध्ये हेल्परचं काम केलं. हे काम करत असताना नंतर मी हे विचार केलं की याच्यामध्ये माझं काही भागत नाही, मला काहीतरी दुसरा व्यवसाय केला पाहिजे, म्हणून मी रिअल इस्टेटमध्ये आलो आणि याच्यामध्ये मला थोडंफार सक्सेस मिळायला लागलं. आणि मग सक्सेस मिळाल्यानंतर मी विचार केला की मी आता झोपडपट्टीमधून मला बाहेर निघायला पाहिजे माझ्या मुलांना घेऊन. पण त्याच काळामध्ये 2002 साली माझं छाती दुखायला लागले आणि मी एका डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरने सांगितलं की तुला ECG काढायची फार अत्यंत गरज आहे, तू ECG काढ. तर ECG काढल्यानंतर कळालं की माझा जो हार्ट आहे तर एक वॉल खराब आहे म्हणून त्यांनी मला सांगितलं त्या काळामध्ये या भाषेमध्ये, आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात मायट्रल वॉल प्रोलॅप्स. आता हे मला काही कळत नव्हतं त्यावेळेस आणि त्यांनी गोळ्या सुरुवात केली मला आणि मी गोळ्या खाल्लं तरी छाती दुखतच होतं. आणि वर्षभर मी फार गोळ्या खाल्लं, मी वर्षभर, एक वर्षभर गोळ्या खात राहिलो. आणि त्याच दरम्यान मी मग अल्कोहोलचाही अधीन झालो. वर्षभर मी फार दारू पिलो मी त्या काळात. आणि एक दिवस असं वाटलं की काय करावं, म्हणजे फार घाबरलो होतो मी त्यावेळेस, की म्हटलं 3-3 मुलं आहेत, मला काय करावं. मी स्वतः अनाथ होतो आणि आता माझे मुलंही अनाथ होणार माझ्या या आजारपणामुळे. म्हणजे मी हे विचार केला त्यावेळेस की यार गांधी आंबेडकर गेल्याने देशाला काय फरक पडला नाही, तर मी गेल्याने काय फरक पडणार आहे. ते सगळे गोळ्या मी गटरमध्ये फेकून टाकलं आणि हे विचार केलं की 3 टाईम गोळ्या खाऊन मरण्यापेक्षा मी काहीतरी चांगलं काम करून मरेल.
आणि त्याच्याच काही दिवसानंतर मला एक बाई माझ्याकडे आली, एक 4 वर्षाची मुलगा घेऊन, 4 वर्षाचा मुलगा घेऊन, आणि त्या मुलाला देखील हार्टचा प्रॉब्लेम होता. आणि मी त्यावेळेस हे विचार केला की मी तर ठीक आहे, मला हार्टचा त्रास आहे, पण या मुलाला का त्रास आहे, हा एवढा छोटा मुलगा. आणि ती त्यावेळेस त्या काळामध्ये त्या मुलाला ऑपरेशनसाठी 1,22,000ची गरज होती. आणि मी त्या मुलासाठी प्रत्येक दुकानामधून 11 रुपये, 51 रुपये, 101 रुपये असं जमा करत करत मी त्या मुलासाठी फंडिंग केलं आणि त्या मुलाच्या ऑपरेशनसाठी जमा झालेले पैसे मी त्यांना दिले. आणि नंतर तो ऑपरेशन कॅन्सल झाला. डॉक्टर म्हटले की ह्या मुलाला आता ऑपरेशनची गरज नाही, आपण 10 वर्षानंतर ऑपरेशन करू. आणि याच्यानंतर मी अजून काही केसेस केले, कॅन्सर पेशंट्स होते, किडनी फेलियर्स, लिव्हर फेलियर्स, अनेक लोकांना मदत केल्यानंतर मग मी एक संस्था स्थापन करायचा निर्णय घेतला आणि त्या संस्थेचं नाव दिलं मी जीवन मित्र प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्ट. आणि याचं उद्घाटन मी अण्णा हजारे यांना बोलवलं होतं. त्या काळात बाळासाहेब भारदे आले होते, जॅकी श्रॉफ आले होते. आणि मी 12 वर्षे जीवन मित्र प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून काम करून जवळजवळ 7 करोड रुपये मी 12 वर्षामध्ये जमा केले आणि या रुग्णांना आर्थिक मदत दिली. आणि 2014 साली 12 वर्षे जीवन मित्र प्रतिष्ठान चॅरिटेबल ट्रस्टमध्ये काम करून त्याच्यानंतर मी हे विचार केला की हे जर मुलं आहेत, हे जर शिकले तर उद्या कोणाला मागणार नाही. तर या दृष्टिकोनातून मी शाळा सुरू करायचा प्रयत्न केला. कारण की 2003 साली मला एका डॉक्टरांनी एक गांधींचं एक पुस्तक भेट केली होती मला, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ, जे महात्मा गांधींची फार प्रसिद्ध बायोग्राफी आहे. हे पुस्तक मी त्या काळात वाचलं होतं आणि कुठेतरी असं म्हणत होतं की आपल्याला एक काहीतरी केलं पाहिजे. महात्मा गांधी जाऊन साऊथ आफ्रिकामध्ये जाऊन आश्रम सुरू करू शकतात, शाळा सुरू करू शकतात, ते पिझंटच्या मुलांसाठी, स्ट्रीटच्या मुलांसाठी, तर मी का करू शकत नाही? आणि हे डोक्यात माझे विचार होते अनेक वर्ष. आणि मी 2014 साली महात्मा गांधींच्या नावानेच मी एक शाळा सुरू केली, महात्मा गांधी स्कूल, आणि तेही अगदी मोफत, विधवा घटस्फोटित महिलांच्या मुलांसाठी. आणि आम्ही कुठल्याही प्रकारचं फीज घेत नाही. बुक्स, बॅग्स, युनिफॉर्म, शूज सर्व मोफत दिले जातो. आणि या संस्थेचं उद्घाटन डॉक्टर विकास आमटेंच्या हस्ते झालं. आज महात्मा गांधी स्कूलमध्ये 245 विद्यार्थी शिकतात आणि आम्ही कुठल्याही प्रकारचं फीज घेत नाही. बुक्स, बॅग, युनिफॉर्म, शूज सर्व मोफत दिले जातो. आणि या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिकतात हे आसपासच्या 5-6 किलोमीटरच्या रेंजमध्ये राहतात सर्व मुलं. आणि ज्यावेळेस मी शाळा सुरू करायचा विचार केला तर आम्ही या झोपडपट्टीमध्ये जाऊन आम्ही सर्वे केलं की तरुण वयामध्ये भरपूर महिला विधवा झालेल्या आहेत, घटस्फोटित आहेत. आणि आजच्या या महागाईच्या काळामध्ये आज प्री प्रायमरीचं एज्युकेशन घ्यायचं असलं म्हणलं तरी कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये वर्षाला खर्च आहे. तर मग एक बाई, भांडी घासणारी बाई एवढे पैसे आणणार कुठून?
तर या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन मग मी माझ्या काही मित्रांना घेऊन ही संस्था स्थापन करायचा निर्णय घेतला आणि याला महात्मा गांधींचं नाव दिलं. मी ज्यावेळेस महात्मा गांधींचं पुस्तक वाचलं, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ हा पुस्तक, तर त्याच्यामध्ये महात्मा गांधींनी ते जो टॉलस्टॉय फॉर्म आहे साऊथ आफ्रिकामध्ये, तर 1000 एकरमध्ये महात्मा गांधींनी ते आश्रम तिथं सुरू केले. तर मी म्हटलं मी का करू शकत नाही आमच्या इथे, आणि हे मला फार वर्षापासून मला त्रास देत होतो. शेवटी मग 2014मध्ये आम्ही हे सुरू करायचं हालचाल सुरू केलं आणि आज आमच्या शाळेमध्ये 245 विद्यार्थी शिकतात आज. यावर्षी अजून एक महत्त्वाचा विषय सांगायचं राहिलं, यावर्षी आम्ही येरवडा जेलमध्ये जे कैदी आहेत त्यांच्या मुलांना देखील आम्ही ॲडमिशन दिलं आहे. आम्ही त्या 27 मुलांना आम्ही मोफत शिक्षण देतो आहे आज. माझे सर्वांना एक विनंती आहे की फक्त पॅकेजच्या मागं पळू नका. म्हणजे पैसे पाहिजे जीवनामध्ये जगण्यासाठी, परंतु तुम्ही देशासाठी समाजासाठी किती कामाला येता हेही फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही फक्त स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी जगणार असेल तर ह्याला काही अर्थ नाही आहे. आणि याच्यावर अनेक पुस्तकं लिहिले गेलेले आहेत. आता फार काय बोलू शकतो मी या विषयावर, पण मला या विषयावर जास्त काय बोलायचं नाही. परंतु सर्व तरुणांना आणि आमच्या संस्थेला आज मदत करणारे वर्ग पण जो आहे तो तरुण वर्गच आहे. फार तरुण लोकं पुढे येतात आणि आमच्या संस्थेला मदत करतात. आणि आज आमची जी संस्था आहे हे पुणे शहरामध्ये किंवा जिथे भारतामध्ये अनेक 100मधले जवळजवळ 90% आम्हाला तरुण वर्गच आम्हाला मदत करते आज शाळेसाठी. सर्व तरुण वर्गांना विनंती करतो, कृपया आपण आपल्या शाळेत या, आमच्या भेट द्या, आमच्या मुलांना येऊन पहा, त्यांच्याशी बोला, चर्चा करा, आणि त्यांना प्रश्न उत्तर करा, विचारा त्यांना की त्यांना काय बनायचं पुढं जाऊन. तुम्ही जर आलात तर फार बरं होईल आणि आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून एक नवीन देश, एक प्रगतिशील देश घडवता येईल. तरी मी विनायक देवकर महात्मा गांधी स्कूलचा संस्थापक या नात्याने सर्वांना विनंती करतो की आपण आमच्या शाळेला भेट द्यावा. ही शाळा आपल्या पुण्यामध्ये संजय पार्क इथे आहे, येरवडा जेलच्या बिलकुल जवळ आहे. कृपा करून या. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.